चला तर आज बनवूया कडा प्रसाद म्हणजेच गव्हाच्या पिठाचा शिरा, एकदम मऊ लुसलुशीत आणि चवदार तयार होणारा. तर सगळ्यात पहिल्यांदा गॅसवर मी एक कढई गरम करायला ठेवले. तर त्याच्यामध्ये एक वाटी एवढं साजूक तूप घालायचं आहे. आता हे तूप आपल्याला चांगलं असं वितळून घ्यायचं आहे. आता इकडे हे तूप व्यवस्थित असं वितळलं गेलं, याच्यामध्ये एक वाटी एवढं गव्हाचं पीठ घालायचं आहे. आता हे गव्हाचं पीठ या तुपामध्ये आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडंफार काय गुठळ्या झाल्या असतील तर त्या मोडून आता हे गव्हाचं पीठ आपल्याला दहा ते बारा मिनटं मध्यम ते मंद गॅसवर व्यवस्थित असं याला चांगला असा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. रोज चपाती बनवण्यासाठी जे गव्हाचं पीठ वापरतो तेच पीठ इकडे आपल्याला शिरा बनवण्यासाठी वापरायचं आहे. तर आता इकडे बघू शकता तुम्ही एक सात ते आठ मिनटं झाल्यात आणि याला थोडासा सोनेरी रंग आलाय. पण आपल्याला हे सतत ढवळत अगदी दहा ते बारा मिनटं चांगलं असं सोनेरी रंगावर याला भाजून घ्यायचं आहे. तर आता इकडे बघू शकता बारा मिनटं झालेत आणि याला चांगला असा बिस्किटांचा कलर असतो तसा याला सोनेरी रंग आलाय. तर आता याच्यामध्ये आपल्याला साखर घालायचं आहे. तर इकडे मी एक वाटी एवढी साखर याच्यामध्ये घातली. आता ही साखरसुद्धा एक मिनिटभरासाठी या तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायचे, याच्याने सुद्धा कॅरेमल कलर येतो. तर आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. तर इकडे मी ज्या वाटीने तूप मोजलं होतं त्याच वाटीने इकडे मी दोन वाटी एवढं पाणी याच्यामध्ये घालणार आहे. याच्यामध्ये आपल्याला रूम टेम्परेचरचंच पाणी घालायचं आहे. तर आता ही पाणी याच्यामध्ये घातल्यानंतर बघू शकता अगदी एक ते दोन मिनिटांमध्येच हे पाणी या गव्हाच्या पिठाने चांगलं असं शोषून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपण भरपूर असं तूप वापरलं आहे, त्याच्यामुळे हा शिरा तुम्ही बघू शकता कढईला कुठेसुद्धा चिटकलेला नाही, लगेच असा हा कढईपासून वेगळा झाला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा वेलची पावडर घालायचं आहे. आता ही वेलची पावडरसुद्धा आपल्याला या शिऱ्यामध्ये चांगली अशी मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा हा शिरा आपल्याला मध्यम ते बारीक गॅसवर एक आठ ते दहा मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. याच्याने काय होतं, या शिऱ्याला चांगलं असं तूपसुद्धा सुटतं, कलरसुद्धा बदलतो आणि एकदम असा चवदार हा शिरा तयार होतो. आपण याला जेवढं बारीक गॅसवर परतत राहू ना तेवढाच या शिऱ्याला खूप सुंदर अशी चव येते आणि तितकंच तूपसुद्धा सुटतं. तर एक आठ ते नऊ मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता शिऱ्याचा कलरसुद्धा थोडासा बदलला आहे आणि याला भरपूर असं तूप सुटलं आहे.
तर आता इकडे आपला शिरा तयार झाला आहे. आता हा शिरा तुम्ही गरमसुद्धा खाऊ शकता किंवा थंड करूनसुद्धा खाऊ शकता. याची खरी चव थंड झाल्यानंतरच लागते. आता लहान मुलांसाठी एकदम पौष्टिक असा हा शिरा आहे. तर कशी काय वाटली तुम्हाला रेसिपी? आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. आणि याच पद्धतीने हा गव्हाच्या पिठाचा शिरा तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. चला तर बाय बाय.